आदरणीय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्या प्रचारासाठी जमलेले बोरफळ आणि परिसरातील सर्व माता भगिनींनो, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय, या ठिकाणी पुढेही कार्यक्रम असल्यामुळं कमी वेळेमध्ये आपल्याला या ठिकाणी सगळं करायचं आहे. आपण जर परिस्थिती बघितली या ठिकाणी आता 2020च्या जमान्याप्रमाणे नाही, त्याच्या पुढचंही आता परिस्थिती आल्याशिवाय राहणार नाही. तर एवढंच या ठिकाणी सांगणार की आम्ही जे काही सर्वजण आलो, आपण अनेक वर्ष या औसा तालुक्यानं बोरफळवासियांना सगळ्यांनी मागची अनेक वर्ष मागच्या आमदाराचे पण बघितलेले आहेत, 10 वर्षात काय काय झालं ते पण बघितलेलं आहे. आणि ही परिस्थिती आणि मागच्या काही दिवसापासून आदरणीय आमदार अभिमन्यू पवार साहेबांचं काम सुद्धा आपण एक मोठ्या जोमाने या ठिकाणी होत असलेलं आपण बघितलेलं आहे. एक माणूस म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजण त्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. कामाचा कुठला पत्ता नाही, गेल्या 10 वर्षामध्ये कुठलाही संबंध नव्हता. आम्ही अनेक वेळा आमदार साहेब प्रश्न उचललेले होते. लातूर औसा रस्त्याचा प्रश्न होता, त्या रेड्डी साहेबांना जेलमध्ये घातलं आणि ह्यांनी त्या टक्केवारीसाठी अख्खा रस्ता खाल्ला, कित्येक लोक मेले, पण त्या रस्त्याचं काम न होऊ द्यायचं पाप या ठिकाणच्या माने साहेबांनी त्यावेळेस केलं होतं. आता हा आपला तालुका विसरला नाही, अनेक लोकांचे बळी त्या रस्त्यावर गेले. आम्ही सुद्धा त्यांच्या या कामाला कंटाळून लोक कट्टायत त्या ठिकाणी परेशान झालेले आपण तिथं बघितलेले आहेत. कुणी आपली परिस्थिती त्या ठिकाणी जर बघितली तर आताची परिस्थिती आणि मागच्या परिस्थितीमध्ये जमीन आसमानचा फरक या ठिकाणी तुम्हाला मला दिसल्याशिवाय राहणार नाही. आपण जर या दोघांची तुलना केली तर एकीकडं एक प्रचंड ताकद असलेला उमेदवार आपल्या समोर उभा आहेत, आपले सध्याचे आमदार साहेब आहेत. आम्ही तर सतत सांगत असतो, आपल्या लातूरवाल्याची मान आणि शान मुंबईमध्ये जर MH 24 गेलं तर हे आम्ही असं म्हणजे कुणीकडे बघितलं तर मी लातूरचे असे विलासराव साहेब असताना एक आमच्या MH 24 ला काही भीती वाटायची नाही. आणि त्याच्यानंतर अभिमन्यू पवार साहेब असताना सुद्धा की नाही आपला माणूस इथं आहे आणि आपल्या माणसाची खात्री आम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी वाटायची. म्हणजे मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा प्रत्येक अधिकाऱ्याकडे तिथं कामाच्या पद्धतीमुळं त्यांचं त्या ठिकाणी योगदान आहे. आणि ह्यांची परिस्थिती आता मागच्या 10-15 वर्षात तर काही प्रश्नच नाही, पण आता जर त्यांच्यावर वेळच आली तर मंत्रालयातलं कोणतं ऑफिस कुठं आहे हे सुद्धा ह्या साहेबाला कळायचं नाही. आणि इकडे सगळ्या अधिकाऱ्यांच्या रांगा लागल्यासारखं कामाची यादी कामाच्या परिस्थितीमध्ये तर अनेक ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी दिसल्याशिवाय राहणार नाही. मात्र यांचं काहीच काम नाही, गावागावामध्ये भांडणं लावायचे. साधं बी कुठं भांडणं झालं तर पोलीस स्टेशनला फोन करायचे. म्हणजे गावामध्ये भांडणं लावण्याशिवाय यांचं काही कामच राहिलेलं नाही. आणि इकडे विकासाच्या मुद्द्याचा तर त्यांचा कुठलाही काही प्रश्न नाही. एक वेळ त्या परिस्थितीत जर आपण बघितलं, इकडचंही केलं आणि जिथं गेलं काही नाही, सगळ्यांना सांगितली, कालची चर्चा झाली, कुणी कुणाकडे गेलं, यांनी एवढ्या जमिनी घेतल्या, त्यांनी तेवढ्या घेतल्या, यांनी नाही घेतल्या, सोबतच्यानी घेतल्या. पण आमदार साहेब तुमच्या सोबतच्यानी घेतल्या तर चांगलं झालं, मात्र ह्यांच्या सोबत जेवढे जेवढे होते त्यांनी मात्र सगळ्यांनी जमिनी विकल्या, ह्यांची सगळी वाट लागली. सोबतच्या गावातली तिथली परिस्थिती त्या ठिकाणी अडचणीची निर्माण झाली आणि कुठंच काही माणसाचं राहिलं नाही. आणि जिथं जाईल तिथं त्या ह्याचं वाट लावण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. हे साहेब पहिले किल्लारीला गेले, तिथंही त्या किल्लारीची अख्खी वाट लावले. किल्लारी कारखाना बंद करायचं पाप ह्याच साहेबांनी तिकडे केलं. इकडल्या कारखान्यावर आले, या कारखान्याचं सुद्धा भंगार त्यांच्या मित्राच्या कारखान्याला गपचूप दिलं. अशी परिस्थिती निर्माण झाली. एकीकडे कारखान्याला मागच्या वेळेला पॅनल उभा करायचं म्हणून इकडे देशमुखाच्या विरोधात पॅनल उभा करायचं म्हणून सगळ्याला तयार केले. पुन्हा पॅनलचं कुठं जिकडे तिकडे झालं. जीबी मध्ये दिलीपराव साहेबांच्या विरोधात उभा राहून त्यांना विरोध करण्याचं काम याच महाशयांनी केलं आणि कुठेही कामाचा पत्ता नाही, कामाची परिस्थिती नाही. 10 वर्षामध्ये आम्ही सतत सांगतो की 10 वर्षात फक्त त्यांनी 10-15 वर्षाच्या तिथे तेवढंच केलं. गावात कोणाच्या तिकडे गेले, माती आणि ढवाऱ्याशिवाय हे आमदार साहेब कुठं काही दिसलेच नव्हते. परंतु आता त्या सुद्धा ठिकाणी हे येत नाहीत, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून एकीकडे अशा माणसाचं कार्य कर्तृत्ववान माणसाला संधी देणं आपण या ठिकाणी गरजेचं आहे. आणि तुम्ही एकीकडे कोणीच काही करत नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे आताच गेल्या वेळेलाही निवडून आणताना आमदार साहेब आता मागच्या काही दिवसापर्यंत बरे होते, लोकसभेपर्यंत बरे होते.
आता मागच्या मार्केट कमिटीमध्ये आमचं पॅनल होतं, दत्तवांना आम्ही सगळे मिळून महाविकास आघाडीचं मार्केट कमिटीला आमचं पॅनल उभं राहिलं. आमचं पॅनल पाडायला सुद्धा अभिमन्यू पवार साहेबाला साथ द्यायला दिनकर माने साहेबच तिथं पुढे होते. सगळीकडे जाऊन महाविकास आघाडीचे 17 लोक आमचे मार्केट कमिटीचे, त्याच्यात आमच्या सहित नारायण आबा सहित दत्तोपंत सूर्यवंशी सहित सगळे 17 लोक पाडण्याचं पाप म्हणजे प्रयत्न ह्यांनी तर विरोधातच होते, त्यांचं तर कामच होतं, पण तुम्ही याच महाविकास आघाडीच्या लोकांना पाडण्यासाठी तुम्ही तिथं पळापळी केली आणि आता तुमच्यासाठी कोण पळतंय हे बी बघायची पाळी तुमच्यावर आली. तुम्ही आम्हाला पाडलं, आम्ही तुम्हाला पाडल्याशिवाय शांत बसणार नाही, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. आणि सत्य परिस्थिती आहे. कुठल्या वातावरणाला भूलथापांना बळी पडू नका. सामाजिक यंत्रणेच्या माध्यमातून अनेक कामं सामाजिक रूपाने सुद्धा आमदार साहेबांनी केली, परंतु त्याची प्रसिद्धी तेवढ्या मार्फत त्या ठिकाणी काही झालेली नाही. काही राहिले असतील गोष्टी, काही चुकले असतील आम्ही तर म्हणतो, पण आता आम्ही सोबत आहे. आमदार साहेबांच्या हाताला धरून आम्ही सुद्धा काही कामं राहिलेले करून घेऊ, असं आम्ही शेवटी सामाजिक कामं सुद्धा आम्ही केलेले आहेत, चळवळीच्या माध्यमातून सुद्धा आम्ही केलेलं आहे. म्हणून आम्ही ही सुद्धा शब्द तुम्हाला आमदार साहेबांच्या वतीनं आम्ही तुम्हाला स्वतः देतो. कारण माता भगिनीनो, ही कळकळीची विनंती करण्यासाठी आम्ही तुमच्याकडे ह्याच्यासाठी आलेलो आहे. तर एखादी जर आताची जर चूक झाली तर येणाऱ्या 10 वर्ष आपला तालुका मागे गेल्याशिवाय राहणार नाही. सगळे सोयरे वातावरण इकडं तिकडं ह्यांच्यामुळं त्यांच्यामुळं असं काही न बघता किंवा कुठल्याही काय वातावरणामुळं काही त्याचा परिणाम न होता करणाऱ्या माणसाला आपण त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे, एवढं आपण या ठिकाणी तुम्हा आम्हाला सांगण्यासाठी इथं आलेलो आहोत. आणि म्हणून या दोघांमध्ये एवढा मोठा फरक आहे आणि अशा फरक असणाऱ्या माणसाच्या पाठीशी आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. आणि येणाऱ्या 20 तारखेला आदरणीय अभिमन्यू पवार साहेबांना विधानसभेमध्ये तिथं पाठवलं पाहिजे. पुढे येणाऱ्या काळामध्ये प्रचंड मोठा विकास आपल्या तालुक्याचा करायचा असेल तर आमचे मित्र अभिमन्यू पवार साहेब यांच्याशिवाय इथं पर्याय नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया. आपण अशा.